एकोणीस एप्रिल म्हटलं की तीन कोवळ्या हुतात्म्यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. ते शूर योद्धे म्हणजे अनंत लक्ष्मण कान्हेरे, कृष्णाजी गोपाळ कर्वे आणि विनायक नारायणराव देशपांडे. मनात काहूर उठतंच. त्या कोवळ्या सुकुमारांनी स्वातंत्र्याच्या होमात दिलेली आहुती सगळ्यांना किंवा सगळ्या क्रांतिकारकांना एक वेगळीच ऊर्जा आणि दिशा देऊन गेलेले आहेत. प्रत्येक दिवस खरं तर हा कोणाकोणा क्रांतिकारकाच्या वीरश्रीचाच दिवस आहे, कारण भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी अनेक शूरवीर क्रांतिकारकांच्या बलिदानाचा, त्यागाचा इतिहास आहे. अनेक कोवळे जीव वधस्तंभावर चढले. इच्छा फक्त एकच, स्वतंत्र हिंदुस्थान, अखंड हिंदुस्थान. बाबाराव सावरकर व तात्याराव यांनी आपल्या कुटुंबावर तर तुळशीपत्रच ठेवलं होतं. एक एक करता करता धडाडीचे कार्य त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन एकत्र येऊ लागले. मित्रमेळ्याची स्थापना झाली. त्यात अनेक गुप्तपणे बैठका होत असत. सावरकरांच्या वाणीने आणि समृद्ध लेखणीने सामान्य जनता पण जागृत होत होती. मित्रमेळाव्याचे स्वरूप बदलू लागले होते. भारतात अनेक ठिकाणी शाखा निघाल्या होत्या आणि त्याला एका संघटनेखाली आणण्यासाठी म्हणून अभिनव भारतची स्थापना झाली. सावरकरांची सशस्त्र क्रांतीची संकल्पना आता जोर पकडू लागली होती. अनेक क्रांतिकारी या भावनेने अभिनव भारतमध्ये येऊन सामावले होते. आबा दरेकर पण या कार्यात कुठेच मागे नव्हते. आपल्या लेखणीच्या जोरावर ते क्रांतीची ज्वाळा कायम तेवत ठेवत होते. आपल्या क्रांतिगीतांमध्ये ते म्हणतात, घनश्याम श्रीराम का मूढ होता, कराया स्वमाता नहीं दास्य मुक्ता. वृथा का तयाने तदा युद्ध केले, रणावीण स्वातंत्र्य कोणा मिळे. रामाचं उदाहरण देऊन ते म्हणतात, प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांना पण दुष्टाचा नाश करायला शस्त्र हाती घ्यावंच लागलं. एवढंच कशाला, ग्रीस, स्वीस, इटली, अमेरिका या सगळ्यांना विचारा ना की तुम्हाला दास्यातून मुक्तता कशी मिळाली. रणावीण स्वातंत्र्य कोणा मिळेना, तसा पूर्वकालीन सिद्धांत जाणा. स्वराज्ये छूने पाहिजे युद्ध केले, रणावीण स्वातंत्र्य कोणा मिळाले. अशा या महान क्रांतिगीतांचे गायन सर्वदूर होऊ लागले. सगळ्यांची मने पेटून उठत होती. खरं आहे, शस्त्राशिवाय क्रांती नाही आणि क्रांतीशिवाय स्वराज्य नाही. प्रत्येकाच्या ओठावर ही क्रांतिगीतं येतच होती आणि बाबा दरेकरांच्या या कवितेचं पुस्तक प्रसिद्ध पण झालं होतं. ते केलं होतं बाबाराव सावरकरांनी.
ब्रिटिश सरकारला काय वाटच बघत होतं, बस देशभक्तीपर गीतं म्हटली आणि वंदे मातरमच्या जयघोषाने तरुण मंडळी पेटून उठली. या सबबीखाली बाबारावांवर खटला भरला. वंदे मातरम ही एक अज्ञात शक्ती आहे, यानेच प्रेरित होऊन क्रांतिकारी आपली धाडसाची कामे करतात अशी ब्रिटिशांची ठाम समजूत होती. त्यामुळे ब्रिटिशांच्या विरोधात म्हणजे राष्ट्रद्रोही कार्य त्याला मानण्यात येत असे. अशा राष्ट्रद्रोहाची शिक्षा म्हणून बाबारावांवर खटला भरला आणि शेवटी रवानगी कुठे, तर पृथ्वीवरील नर्क समजल्या जाणाऱ्या एकदा गेलेला माणूस जिवंत परत येईल की नाही याची शाश्वती खात्री नसलेल्या अंदमानाच्या सेल्युलर जेलमध्ये जन्मठेपेसाठी. चोर दरोडेखोर पण तिथेच आणि आपल्या क्रांतिकारकांना पण तिथेच. अरे आपलीच भूमी जी इंग्रजांनी काबीज केली होती ती पुन्हा स्वतंत्र होण्यासाठी प्रयत्न करणारे क्रांतिकारी हे सगळे एकाच पठाडीत कसे? शारीरिक मानसिक यातना राजकीय कैदी म्हणून कुठलीच नियम पाळले नाहीत. उलट जास्तीत जास्त शिक्षा आणि यातना कशा देता येतील अशीच व्यवस्था सावरकरांसाठी करण्यात आली होती. मुंबई हायकोर्टाने पण टिळकांना काळ्या पाण्याची शिक्षा ठोठावली होती. आता मात्र अन्यायाविरुद्ध आवाज उठवलाच पाहिजे असा प्रत्येकाचा सूर उमटू लागला. दिवसेंदिवस अभिनव भारतची संख्या वाढतच होती. कृष्णाजी कर्वे, अनंत कान्हेरे, विनायक देशपांडे, गणेश वैद्य, शंकर सोमण अशी अनेक मंडळी अभिनव भारताचा अभिन्न अंग बनली होती. गुप्त मसलती सुरूच होत्या. बस ठरलं तर मग, पण काय, जॅक्सनला संपवायचा. आता हा जॅक्सन कोण? तर हा ब्रिटिश हुशार अधिकारी होता. ए एम टी जॅक्सन म्हणजे नाशिकचा जिल्हाधिकारी. तिथे कार्यरत होता. इतिहासाचा आणि अनेक पुस्तकांचा लेखक होता. हुशार माणूस. भार भारतीयांबद्दल थोडा कन्सिडरेट होता असं ते म्हणतात, पण बघावं आता. भारतात गुप्त कारवाया काय चालू आहेत याचा पुरेपूर अंदाज त्याला होता. त्यामुळे त्याच्याकडे कोणतीही केस गेली की कोणताच दुसरा विचार न करता ब्रिटिशांचा विरोधी म्हणून त्याला वाटेल ती शिक्षा ते फरमावत असे. एका टांगेवाल्याला विनाकारण चापक्याच्या फटकारीने फोडून काढलं आणि त्या अधिकाऱ्याला पण त्यांनी सोडून दिलं. कारण काय, तर तो ब्रिटिश होता. तरुणांना स्वातंत्र्यासाठी प्रेरित करणाऱ्या तांबे शास्त्रींना तुरुंगात टांबून ठेवलं. अशा एक ना अनेक घटना घडतच होत्या. पण शंभरी भरली ती मात्र बाबारावांवरील खटला आणि त्यासाठी त्यांना देण्यात आलेल्या अंदमानातील जन्मठेपेची शिक्षा. एवढंच नव्हे तर परिस्थिती अशी होती की बाबारावांची बाजू मांडणार कोण? कोणताही वकील त्यांची केस घ्यायला तयार होईना. हो ना, कोण उगीच भानगडीत पडेल आणि आपली चालू असलेली वकिली बंद कोण पडेल? पण एक देशभक्त आला आणि तो म्हणजे वामनराव खरे. हे बनले वकील, पण त्यांनाच मानसिक रुग्ण आहेत हे, यांचं काही बरोबर नाही आणि असं सांगून त्यांची वकिलीची सनद रद्द तर केलीच, एवढंच नव्हे तर त्यांना नाशिकमधून हद्दपार देखील करण्यात आलं. आणि या कामाबद्दल खुश होऊन इंग्रज सरकारने जॅक्सनची बढती करून त्याला मुंबई ठाणा येथील कलेक्टर म्हणून नियुक्त केलं.
आता क्रांतिकारकांच्या मनात विचार आला की लवकरच नाशिक सोडून जॅक्सन मुंबईला जाणार, पण तिथे काही कार्यवाही करणे कठीण होते, म्हणून नाशकातून त्याला जिवंत जाऊ द्यायचा नाही. ठरलं तर मग काट्यानेच काटा काढायचा. गुप्त खलबत झाली. लहानग्या अनंत कान्हेरेंनी ठरवलं जॅक्सनला संपवायचाच. गणुवैद्याशी त्यांनी आपल्या मनातील विचारांची चर्चा पण केली. अनंतांनी पहिल्यांदा मध्य प्रदेशच्या इंदोरमध्ये शिक्षण घेतलं होतं, पण नंतर औरंगाबादला आपल्या काकांकडे राहून चित्रकलेचं शिक्षण घेणारा सरळ साधा विद्यार्थी होता. नाशिकला आला, आधी येऊन गेलाच होता. मग काय करायचं? जंगलात जाऊन त्यांनी पिस्तुलांचं शिक्षण घेतलं. अन्यायाच्या ज्वाळा डोक्यात पेट घेत होत्याच. कृष्णाजी गोपाळ कर्वे हे पण ऑनर्सची बी ए पदवी घेऊन उत्तीर्ण झालेले होते. मुंबई विद्यापीठात कायद्याचा अभ्यासही करत होते. तिसरे सहकारी म्हणजे विनायक नारायण दा देशपांडे. सगळे अतिशय शिकलेले लोक. मग आता काय करायचं? बस, वेळ जागा ठरली. एकवीस डिसेंबर एकोणीसशे नऊ जॅक्सनचा निरोप समारंभ नाशिकच्या विजयानंद नाट्यगृहात होणार होता. त्यांना नाटकाची आवड असल्यामुळे जॅक्सनसाठी किर्लोस्कर मंडळी संगीत शारदाचा प्रयोग सादर करणार होते. सगळी तयारी सुरू होती. जो तो वाट बघत होता. अजून तीन जण वेगळेच वाट बघत होते. ते कोण? इकडे या तिघांनी ठरवलं होतं की अनंत पहिले गोळ्या झाडेल, जर नेम चुकलाच तर कर्वे आणि नंतर देशपांडे गोळ्या झाडतील, पण कसंही करून जॅक्सन संपलाच पाहिजे. संपूर्ण नाट्यगृह भरलेलं होतं. बघणारे प्रेक्षक वाट बघत होते आणि जॅक्सन येऊन आपल्या जागेवर बसतो न बसतो तोच मागून एका गोळी झाडण्याचा आवाज आला. काय होत आहे, कसं होत आहे हे कळायच्या आतच ठो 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 चार गोळ्या समोरून मारण्यात आला. काही कळायच्या आतच जॅक्सन जागच्या जागेवर रक्ताच्या थरळ्यात पडला. ठरल्याप्रमाणे अनंतनी आपल्या गोळीने किंवा विष घेऊन आपली आहुती देणार होता, पण बाकी अधिकाऱ्यांनी ताबडतोब त्याला पकडलं आणि गिरफ्तार केलं. त्याच्याकडील पिस्तूलही जप्त करण्यात आलं. कर्व्यांनी लिहिलेल्या मर्डर फॉर मर्डर याच्या प्रती पण सापडल्या. पण त्यांनी मोठ्या अभिमानाने म्हटलं, जो हिंदी लोकांचे प्राण कवडीमोल आहे असं समजून त्यांना देहांताची शिक्षा देतो, त्या जॅक्सनला ही शिक्षा देण्याचे कार्य मी केलं आहे. मी माझं कर्तव्यच पूर्ण केलं आहे. मला कुठेही पळून जायचं नाही. मग काय, अनंत कान्हेरेबरोबर खलबत करणाऱ्या गणुवैद्याने माफीचा साक्षीदार होऊन सर्व गोष्टींची इत्थंभूत माहिती सांगून टाकली. त्यामुळे कर्वे देशपांडे यांना पण पकडण्यात आलं आणि पुढील कार्यवाहीत तात्यारावांनी इंग्लंडहून पाठवलेल्या पिस्तुलांपैकी एक ते होतं असे म्हणून तात्यारावांना एक नव्हे तर दोन जन्मठेपेची शिक्षा ठोठवण्यात आली आणि रवानगी अर्थातच अंदमान सेल्युलर जेलमध्ये आणि गळ्यात डी फॉर डेंजरस असा बिल्ला अडकवूनच.
अनंत कान्हेरेंनी वध केला आणि बाकी दोघं त्याच्यात सामील होते म्हणून तिघांनाही फाशीची शिक्षा ठोठवण्यात आली. अवघा एकोणीस वर्षाच्या वयात चित्रकलेचा कुंचला सोडून बंदुकीचा चाप ओढायची आणि त्याच्यासाठी सज्ज होणारं मन हे अन्यायानं किती पेटून उठलं असेल ह्याची कल्पना केलेलीच बरी. अर्थात शेवटी तिघांची रवानगी ठाणे कारागृहात करण्यात आली. तिघांच्याही घरच्यांना कोणालाही भेटू दिलं नाही. अंतिम इच्छा तर विचारायचा प्रश्नच नव्हता. शेवटी काय ठरलं, एकोणीस एप्रिल एकोणीसशे दहाचा तो काळा दिवस उजाडला. वेळ झाली, ठोकळा सरकला आणि ही कोळी फुलं भगवंताला भेटायला अनंत यात्रेला निघून गेली. काय वाईट वाटलं असेल की कारागृहातील कर्मचाऱ्यांनीच त्यांचा आतल्या आत अंत्यसंस्कार देखील उरकला आणि तिघांच्या अस्थींचे दर्शन देखील कुटुंबाला न घेऊ देता अस्थिसुद्धा राखे सगट समुद्रात टाकून दिल्या. त्यांच्या कुटुंबियांना किती क्लेश झाले असतील याची कल्पना तरी करवते का? अत्यंत निष्ठुर आणि अत्याचारी इंग्रजांनी काही झालेच नाही अशा आविर्भावात पुढील धरपकडीचे सत्र सुरूच ठेवले होते. प्रत्येक खरा भारतीय तुमचे हे बलिदान कधीही विसरणार नाही, कारण तुमच्याशिवाय इतिहास पूर्ण होऊ शकत नाही. स्वातंत्र्य लक्ष्मी की जय.